नमस्कार, Maval Parisar News मध्ये आपलं स्वागत. शुक्रवारी दिनांक 6/9/2024 रोजी मावळ तालुक्यातील मुंबई पुणे जुन्या महामार्गालगत जांभूळ फाटा येथे स्वागत हॉटेल येथे वंचित बहुजन आघाडी मावळ तालुका आयोजित भव्य आदिवासी मेळावा संपन्न झाला. यावेळी या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. तसेच त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण मावळ तालुक्यातील आदिवासी नागरिक मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते व त्याचप्रमाणे आदिवासी महिलांनी पुष्पांची उधळण करीत बाळासाहेबांचे स्वागत केले. त्याचबरोबर कार्यक्रमाची सुरुवात बाळासाहेबांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच आदिवासी बंधू व महिलांच्या हस्ते बाळासाहेबांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अनिल अण्णा जाधव, मावळ तालुका वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा उपाध्यक्ष संतोष भाऊ लोखंडे, पुणे जिल्हा संघटक राजभाऊ गायकवाड, मावळ तालुका अध्यक्ष नितीन भाऊ ओव्हाळ, तसेच वंचित बहुजन युवा आघाडी मावळ तालुका अध्यक्ष संदीप भाऊ कदम, त्याचप्रमाणे महिला उपाध्यक्ष मनीषाताई ओव्हाळ, वंचित बहुजन आघाडी महिला महासचिव वृषालीताई वीर गुजर, उपाध्यक्ष अर्जुन विधाते, सुनील वाघमारे, निलेश टपले, वंचित बहुजन युवा आघाडी महासचिव अक्षय साळवे, वंचित बहुजन युवा आघाडी प्रवक्ते जिजाऊ सोनवणे, तसेच वंचित बहुजन आघाडी कार्यालयीन सचिव शशिकांत शिंदे, इतर मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर या मेळाव्यात आदिवासी नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. त्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांचे नागरिकांना मार्गदर्शन झाले.
आदिवासी आणि SC ला एकदाच आरक्षण द्या आणि नंतर आम्हाला आरक्षणाची गरज नाही. स्टॅम्प कोणी मारला मतदान देऊन? SC ST दोघांनी. त्या भूमिकेचं अंमलबजावणी झाली पाहिजे. याला स्टॅम्प मारला कोणी तर SC आणि ST दोघांनी मारला. त्याच्यामुळे पुन्हा आरक्षणाचा लढा हा उभा करण्याचा अधिकार आपण गमावतो हे लक्षात घ्या. मी कितीही काँग्रेसवाला असो, मी कितीही NCP वाला असो, मी कितीही असताना उद्धव सेनेवाला असो, मी कितीही इथला असताना BJPच्या पक्षामधला असो, परंतु या निवडणुकीमध्ये मी ह्या पक्षाचा नाही हे पहिल्यांदा ठरवलं पाहिजे. याचं कारण की पुढच्या पिढीचं संरक्षण करायचं हे लक्षात घ्या.
तुम्ही खाऊन पिऊन सुखी आहात का? तर अगोदरच्या पिढीने लढलं. ते जपणं हे आपलं काम आहे. ते जपून पुढच्या पिढीला जसंच्या तसं देणं ही आपली जबाबदारी आहे. उद्या आश्रमशाळा बंद झाल्या, उद्या सरकारी शाळा बंद झाल्या, उद्या इथे असताना सगळंच खाजगीकरण झालं तर आपल्याला जागा होणार आहे का, हा पहिल्यांदा विचार केला पाहिजे. काय शिक्षण महागडं होतंय, त्या फी आपल्याला परवडणार आहेत का? आणि म्हणून आपल्याला पुढच्या पिढीसाठी, आपल्या प्रश्नाबरोबर पुढच्या पिढीसाठी सुद्धा आपल्याला लढायचं आहे आणि त्यांचा अधिकार आपल्याला साठवून ठेवायचा आहे. कारण का त्यांना मताचा अधिकार नाही, आपल्याला मताचा अधिकार आहे. तो 18 वर्षाचा होईपर्यंत त्याला मताचा अधिकार नाही, त्याच्यामुळे त्याचं संरक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळेजण एवढ्या लांबून चालत चालत या ठिकाणी आलात, गाडी घोड्यातून आपण असताना आलात, ही आदिवासी परिषद आपण असताना या ठिकाणी यशस्वी केली, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा असताना धन्यवाद मानतो. आणि उद्या विधानसभेमध्ये ही खूणगाठ बांधणार, काय वाकडं कोणाचं होत नाही. तुम्ही खूणगाठ बांधली तर कोणाचंच काही वाकडं होत नाही. पण खूणगाठ काय बांधायची आहे, तर मला ह्या मावळातली ताकद किती आहे ही मला दाखवायची.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.